नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, लवकरच शारदीय नवरात्र उत्सव चालू होतो आहे आणि शारदीय नवरात्र उत्सव प्रत्येकाच्या घरामध्ये आईभगवती सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे. नवरात्राच्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त आई भगवतीची सेवा करायची असते. आता बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत तब्बल अकरा दिवस आपल्याला आई भगवतीची सेवा करण्याचा मान मिळालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात आपण नवरात्री कालावधीमध्ये देव हलवायचे का, देवपूजा करायची का, जे काही सूक्ष्म विड्याच्या पानावर देव ठेवणार आहेत ते नेमके कुठले ठेवायचे याबद्दलची माहिती घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती समजेल. त्याचबरोबर शारदीय नवरात्र उत्सव वर्षाअखेरीस चार नवरात्र असतात, त्याच्यामध्ये दोन गुप्त नवरात्र असतात जो काही जण करतात काही जण करत नाहीत. पण चैत्र नवरात्र, अश्विन नवरात्र ज्याला आपण शारदीय नवरात्रसुद्धा म्हणतो, तर हे खूप महत्त्वाचे नवरात्र असतात आई भगवतीची सेवा करण्यासाठी, आपला कुळाचार करण्यासाठी. आता बघा, आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, सांसारिक अडचणी, सांसारिक समस्या ही फक्त आहे ना कुलदेवीच्या कृपेने सेवेने सुद्धा कमी होते. आणि खरं तर पटकन पावणारे देव कोणी असेल तर ते कुलदेवी आहे, कुलदेव आहेत, आपले गुरु आहेत, आपले पितृदेव आहेत. यांची जर तुम्ही विधिवत सेवा केली, कारण त्यांचा मान महत्त्वाचा आहे. ज्या पद्धतीने आपल्याला आपल्या आईची गरज आहे त्याच पद्धतीने आपल्या आईला पण आपल्या लेकरांची गरज आहे, जी आपल्या कुळाचं रक्षण करत असते, कुळाचा उद्धार करत असते. अशाच आई भगवतीची सेवा करायला अजिबात मागे पुढे बघायचं नाही. आणि खरं तर आपल्या आईची सेवा प्रत्येक लेकरू करू शकतो. मग त्याच्यामध्ये ब्रह्मचारिणी, कुमारिका, माणूस किंवा स्त्री असं कुठलंही नाही, ज्याला वाटेल जसं वाटेल त्या पद्धतीनं त्यांनी ती सेवा करायची. आपल्या आई भगवतीची सेवा करू शकतो आपण. आता जेव्हा तुम्ही घटस्थापना करतात, बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की आमच्या मूळ गावी घटस्थापना केली जाते, मग आम्ही काही घटस्थापना करत नाही, मग अशा वेळेस आम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता का? तर हो, करू शकतो. याबद्दलचा व्हिडिओ आलेला आहे. अखंड दिवा लावू शकतो का? हो, नक्कीच लावू शकता. दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकतो का? तर नक्कीच करू शकता. प्रत्येक घरामध्ये आई भगवतीची सेवा ही झालीच पाहिजे. तर तुम्ही आई भगवतीची सेवा करू शकता का? पण तुम्ही घटस्थापना करतात, बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई आमच्या मूळ गावी घटस्थापना केली जाते, मग आम्ही काही घटस्थापना करत नाही, मग अशा वेळेस आपण ही सेवा केलेली चालते का? तर हो, अतिशय महत्त्वाची सेवा आहे, घरोघरी ही सेवा घडलीच पाहिजे.
भलेही तुमच्या घरी घटस्थापना असो किंवा नसो. आता बऱ्याच वेळेस असं वाटतं सासूबाई घटस्थापना करत आहेत मग त्या बोलवत नाहीत, मग इकडे माझ्या घरी देवपूजा करते, जे काही आहे ते चालू चालू क ठेवते. मग तुम्ही ज्याला मानस पूजा म्हणतो तेही तुम्ही करू शकता आणि अगदी त्यांनी बोलवलंच पाहिजे असं पण काही नाही. मानपान काय ते आपले देवच आहेत, देवाच्या दर्शनाला काय मानपान. तुम्हाला कोणी म्हणेल की बाई येतो आणि येत येत नाही, तुम्ही जायचं दर्शन घ्यायचं, अगदी नाहीच बोलवलं, काही अडचण असेल तर नक्कीच आपल्या घरात यथाशक्ती तुम्ही सेवा करायच्या आहेत आणि त्या प्र प्रचंड प्रमाणात जास्त सेवा तुम्हाला त्याचं फल देणार आहेत. बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण जेव्हा घटस्थापना करतो, आता खरं तर शारदीय नवरात्र उत्सव आई भगवतीची सेवा आहे. काही घरामध्ये असं असतं की आपल्या घरात बघा खंडोबाचा टाक आहे, कुलदेवीचा टाक आहे आणि भैरोबाचा बऱ्याच ठिकाणी आहे. काही ठिकाणी तीनही टाक ठेवले जातात. आणि आता टाक झोपून ठेवायचा की टाक उभा ठेवायचा हा पण खूप मोठा प्रश्न आहे. आता आपण जर बघायला गेलं तर तुळजापूरच्या आई देवीची जी मूर्ती आहे ती झो तीही झोपून ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई ही महिषासुराशी महिषासुराचा वध करत असते. काही ठिकाणी टाक झोपून ठेवतात, काही ठिकाणी डायरेक्ट उभे ठेवतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करावी, कारण मी काहीतरी सांगते म्हणून तुम्ही तुमच्या घरातल्या कुळाचारामध्ये कुलधर्मामध्ये बदल करू नये. घरामध्ये जी पद्धत आहे तीच तुम्ही फॉलो करायची आहे. मी काहीतरी सांगितलं, चार जण अजून वेगळं काहीतरी सांगतील, मग तुमच्या घरातली जी प पद्धत आहे, साहित्य ज्या पद्धतीनं तुम्ही क करताय ती पद्धतीने करा. पण केंद्रानुसार बघायला गेलं तर टाक झोपून ठेवतात. खरं तर आई भगवतीचा आई भगवतीचा जागर आहे, पण काही ठिकाणी असं असतं की कुळाचार करायचं म्हणजे मग सगळंच आपल्या देव देवघरातील जे काही तीन चार देव आहेत ना ते सगळेच तुम्ही घटस्थापनेला ठेवू शकता. काही ठिकाणी अशी पद्धत आहे की फक्त मला कुलदेवीचीच घटस्थापना करायची, मग कुलदेवीचा कुलाचार आहे, मग आपण काय करतो, फक्त कुलदेवीचा टाक टाक ठेवतो, ज्याला आपण टाक म्हणजे टाक म्हटलं जातं, मूर्ती नाही. पण मी तुम्हाला मगाशी सांगितलं काही घरात असं असतं की आमच्या आपल्याकडे सगळंच ठेवलं जात नाही, कारण त्यांनाही असं वाटतं की आम्हाला जर कुळाचार करायचा आहे तर मग सगळ्यांचाच करावा. खरं तर खंडेराया महाराजांची नवरात्र असतं ते वेगळं असतं, ज्याला आपण षडरात्र उत्सव म्हणतो. चंपाषष्ठीला आपण त्यांची घटस्थापना करत असतो, छानपैकी आपण सेवा पूजा अर्चा करत असतो. पण आता काही घरामध्ये असा नियम आहे की सगळेच टाक ठेवतात आणि सगळेच देव असे म्हणजे बसवले जातात पानावर. आता आई भगवतीचा टाक ठेवता तुम्हाला काय योग्य वाटतं, तुमच्याकडे जी काय पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही बिनधास्त फॉलो करायची आहे.
हे झालं पहिलं. आता जे काही तुम्ही टाक ठेवणार आहे किंवा झोपून ठेवणार आहेत, उभे ठेवणार आहेत, तर ते ठेवायच्या आधी तुम्हाला विड्याची पानं ठेवायची असतात. काही काही घरात असं आहे की सगळे देव सगळ्या देवांना विड्याच्या पानावर ठेवलं जातं, जे पूर्ण चुकीचं आहे केंद्रानुसार. खरं तर आई भगवतीची आईभगवती घटी बसलेली आहे किंबहुना जरी म्हटलं तरी तुमच्या कुळाचारातले खंडेराव महाराजांना तुम्ही घटी बसवलं आहे, तर तुम्ही तुमच्या देवीला घटी बसवला आहे, भैरोबाच्या टाकाला घटी बसवला आहे किंवा स्वामींना घटी बसवले का? नाही. गणपती बाप्पांना घटी बसवले का? नाही. भगवान शंकर घटी बसलेत का? तर नाही. तर मग त्यांना आपण आंघोळ का नाही घालत, या त्यांची पूजा का नाही करत? भलेही आता समजा तुम्ही घटस्थापनेच्या ठिकाणी तुमच्या आई भगवतीचा फोटो ठेवला. आता समजा माझी रेणुका माता आहे, मी टाक ठेवणार मातेचा किंवा फोटो ठेवणार, दहा दिवस मी तिची लांबूनच पूजा करेल. मग कसं हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं, रोज देवीला घटाला टाकला टाकाला फोटोला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची, त्याच्याबरोबर धूप दीप ओवाळायचा, सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. भलेही तुमच्या घरात घटस्थापना नाही आहे, आता समजा एखाद्याच्या घरात घटस्थापना नाही आहे, मग आपण दुसऱ्या गावाला आहे, मग अशा वेळेस तिन्ही काय करायचं त्या व्यक्तीने, तुमच्या घरात देवीची मूर्ती आहे, फोटो आहे, तर तुमच्याकडे देवीची मूर्ती फोटो असेल तर ती तुम्ही हलवू नका. त्याच्याबरोबर अन्नपूर्णा मातेवर आपण कुंकुमार्चन करत असतो. खरं तर अन्नपूर्णा माता घटी बसत नाही, भले ती पार्वतीचं रूप जरी असली तरी ती ते अन्नपार अन्नपूर्णा माता घटी बसत नाही. म्हणून कारण तिचं हे रूप आहे ते मूळ रूप जरी पार्वती असली तरी तिचं हे रूप आहे, म्हणून तिचा तिच्या रूपाचा आपण आदर करावा आणि अन्नपूर्णा मातेला सुद्धा आंघोळ घालावी. रोज तिची ज्या पद्धतीनं पूजा करतो त्याच पद्धतीनं करायची. स्वामींची पण आपण ज्या पद्धतीनं पूजा करतो, मूर्ती असेल फोटो असेल, ज्या पद्धतीने आपण त्यांना स्नान घालतो, अभिषेक करतो, भगवान विष्णूंची सुद्धा तसंच. आता असा प्रश्न येतो की माता लक्ष्मी ची मूर्ती बऱ्याच घरामध्ये आहे, काही काही लोकांची कुळदेवी अर्थात कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. मग अशा वेळेस माता लक्ष्मीच्या मूर्तीला तुम्ही लांबूनच गंध फूल अक्षता अर्पण करावी. आता मला माहिती आहे की माझ्या घरात घटस्थापना आहे आणि मी कुंकुमार्चन हे कुलदेवीच्या कुंकुमार्चन हे श्रीयंत्रावर करणार आहे. श्रीयंत्र उचलू शकता, यंत्राचा श्रीयंत्राचा काही संबंध नाही, ते उचलून ठेवू शकता. पण मग त्यां ज्यांच्या घरात ते करत नाहीत किंवा तुम्ही घटस्थापना पण नाही करणार, अशा वेळेस मला माहिती आहे की माझ्या घरात छोटीशी देवीची मूर्ती आहे, छानपैकी ती तशीच ठेवणार व्यवस्थित, त्याच्यावर मी कुंकुमार्चन करणार आणि साईडचं कुंकू काढून घेणार आणि दुसऱ्या दिवशी परत तेच कुंकू मी वापरणार. या पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे. जे जशी पद्धत आहे तशीच पद्धत करायची, कुठलेच देव घटी बसत नाही. मग काय होतं ना, खरं सांगू का, इकडे तुम्ही चौदा पाठ करताय, सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करताय आणि सगळं चालू आहे आणि तिकडे देवाला आंघोळच नाही घालायची, मग इथल्या सेवेचं कळत फळ कसं मिळणार ना. यांची देवपूजा नाही केली तर इथले अकरा दिवस देवपूजा नाही केली म्हणून त्याचा दोषही लागतो आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगते, भलेही तुमच्या घरामध्ये सगळे टाक घटी बसलेले असतील तरीसुद्धा तुम्हाला बाकीच्या देवांना आंघोळ घालायची आहे. आता आमच्या घरात फक्त टाक घटी बसवतो, देवी देवांचा जो काही फोटो आहे तसाच आहे. मग आम आम्हाला म्हणजे जो तो स्वच्छ करायचा आहे तो हलवायचा का, तर नाही. देवीचा फोटो असेल, देवीची मूर्ती असेल, देवीचा टाक असेल तर तो हलवायचा नाही. मग काय करायचं, आपल्याकडे फूल असतं ना, त्या फुलावर थोडंसं पाणी घ्यायचं, ते फुलाने ते पाणी शिंपडायचं, त्या पाण्यामध्ये डिप करून ते शिंपडायचं, किंवा मग तुम्ही लांबून अभिषेक घालू शकता. ज्या पद्धतीनं तुमची इच्छा असेल लांबूनच तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं, धूप दीप लावायचं. नंतर आपल्याला भ आई भगवतीच्या आईभगवती महिषासुराचा वध करत असते, तिच्याशी तिचा ते युद्ध करत असताना आणि आपण एक तिच्यासाठी संरक्षण कवच बनायचं असतं. म्हणूनच देवीसाठी जास्तीत जास्त सेवा करायची असते. तुम्ही बघा, सुरुवातीचं तुम्ही कुठल्याही मूळ पीठावर जा, नाहीतर कुठल्याही मंदिरात जा, पहिल्या दिवशी देवीचा खूप सुंदर अशी देवी नटलेली असते. अर्थात पहिला दिवस आपण छान वस्त्र परिधान करतो, वेगवेगळ्या रंगाच्या साड्या परिधान करतो. पण जेव्हा आपण दसरा येतो, नवमी नववी माळ येते ना, अर्थात कारण ती युद्ध करून करून सुद्धा थकलेली असते. आपण जेव्हा शुंभ निशुंभ वध हे बघत असतो, म्हणजे देवीच्या महि महिमा अपरंपार आहे की ती त्यांच्या एका रक्ताच्या थेंबातून नवीन राक्षस तयार होत असतात आणि प्रत्येक वेळेस देवी त्या राक्षसाचा वध करत होती आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी, लोकांच्या कल्याणासाठी. जर परमेश्वर आपल्यासाठी एवढं करतो तर आपण खूप काही देणं लागतो. भले तुम्हाला जी सेवा जमेल ना ती सेवा तुम्ही करा. ज्या तुम्हाला सेवा माहिती आहेत किंवा किंबहुना कुठल्या ना कुठल्या सेवा करायच्या त्या संदर्भात आपण माहिती घेऊन येतच आहोत. रोज आपण कन्यापूजन कसं करायचं आहे, बाकीचे सगळे काय करायचं आहे ह्याच्या सेवा आपल्या रोजच्या रोज चालू आहेत. पण आज सगळे देव उचलायचे का, त्यांना आंघोळ घालायची का, रोज वस्त्र त्यांचं बदलायचं का, तर जे काही आहे ना तर ते तुम्ही देवांचे स्नान घाला, त्यांचे रोजच्या रोज वस्त्र बदला. आता ही माहिती केंद्रानुसार आहे हे मी तुम्हाला सांगतेय. सकाळ संध्याकाळ देवीची आरती आहे. आता आपण पाठ करतो आहोत तर त्या पाठामध्ये आपले आरत्या आहेत. नंतर आता सत्कुणाचे जर स्वामींचे गुरुवार चालू असतील तर मग तो नवरात्रीचा उपास असतो ना, मग तो त्याच्यामध्ये गुरुवार येतो, मग तो आपल्याला त्यामध्ये कसं करायचं, तर उपास करू शकतो का, हा एक मोठा प्रश्न आहे. तर नऊ दिवसाचे उपास चालू आहे त्यांना हा गुरुवार ना त्याच्यामध्ये मोजता नाही येणार. हा पण वैभवलक्ष्मीचे जर उपवास चालू असतील, तुम्ही देवीची जर सेवा करत आहात तर तुमचे उपवास आहेत, मग वैभवलक्ष्मीवाल्यांनी तुम्ही तुमच्या वैभवलक्ष्मी व्रतामध्ये तो देवीचा तो वार आहे तो मोजू शकता. पण स्वामींची सेवा असेल गुरुवाराची तर ते गुरुवार तुम्हाला मोजता येणार नाही. आजकाल असं झालं आहे ना की आम्ही उपवास करत नाही, आम्ही सेवा करतो आणि उपवास आमचा धरल्या पण जातो. तर बघा तुमच्या इच्छा आहेत, कारण हे नवरात्रीचे उपवास आहेत, आपले संकल्पयुक्त उपवास आहेत, पण मग आपण महाराजांची पण सेवा तुमची संकल्पयुक्त केलेली असते. तर मग मला सांगा या दोन्ही गोष्टी एकत्रित कशा होतील? बऱ्याच लोकांना पडणारे प्रश्न, तुम्हाला गुरुवार तरी मोजता येणार नाही जर किंवा मग तुम्हाला मग ही सेवा तरी धरता येणार नाही, असं आहे. प्रत्येक वेगवेगळं आहे. तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे, तुमची सेवा महत्त्वाची आहे. एक गुरुवार एक्स्ट्रा केला तुम्ही तरी काही हरकत होणार नाही आहे. तर बऱ्याच लोकांना प पडणारा प्रश्न होता हा, त्यामुळे हे प्रश्न घेतलेला आहे. तर आपल्याला दे आपल्या देवांची सेवा करायची आहे. आता नवनाथ पारायण तुम्ही करू शकतो का, गुरुचरित्र पारायण करू शकतो का, तर तुम्ही बिंदास करू शकता. पण कारण देवीचं हे शक्तितत्व इतकं जागृत झालेलं असतं ना, तर आपल्यापर्यंत ते यावं, त्यामुळे या काळात जास्तीत जास्त सेवा करायची असते. पण मला असं वाटतं ना की दुर्गा सप्तशती किंवा देवी महात्म्य जी कुलदेवीची सेवा आहे ना तर ती या कालावधीमध्ये जास्तीत जास्त करावी. बाकी गुरुचरित्र, नवनाथ पारायण हे तर आपण त्या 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 त्यांच्या त्यांच्या दिवसाच्या महत्त्वानुसार करतच असतो. पण दुर्गा सप्तशती हा इतका दिव्य ग्रंथ आहे ना, तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच वेळ काढावा आणि त्या सेवेची नक्कीच प्रचिती घ्यावी. संकल्पयुक्त सेवा आहे तर ती करावी. नंतरच आता लवकरच कोजागिरीची पण सेवा येते आहे, परत लगेच दिवाळीच्या पण सेवा येणार आहेत, एकामागे एक आपल्या सेवा चालूच आहेत. पण नवरात्रीतच तुम्ही देवीची आई भगवतीची जास्तीत जास्त करावी. दुर्गा सप्तशती पारायण करा किंवा तुमची खूप इच्छा असेल तर नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण करू शकता अगदी बिंदास, कारण सगळे नियम पाळले जातात. करता करविते ते स्वामी महाराज आहेत, निमित्त मात्र आहोत आपण. पण देवपूजा करायची का, भले करायची का ह्या प्रश्नाचं उत्तर सांगितले. भले तुमच्या मूळगावी घटस्थापना आहे तुमची, तुम्ही देवपूजा करा, तुमच्या घरी देवपूजा करा. देवांची पूजा करणं महत्त्वाचं आहे. घटस्थापना कारण देवाचे बाकीचे देव घटी बसलेले नाही आहेत, त्याच्यामुळे आपल्याला दोष लागणार आहे. म्हणून सगळ्यांनी घटस्थापनेबरोबर देवाची नित्यपूजा जी आहे ती करणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर केलेली सेवा, झालेली माहिती, सांगितलेली माहिती स्वामींच्या चरणी रुजू करते. काही चुकलं असेल तर माफी मागते, कारण बऱ्याच गोष्टी परंपरागत केल्या जातात, पण आपल्या केंद्रानुसार ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवावी त्यासाठी केलेला व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर त्याबद्दल कमेंट करायला विसरू नका. चला परत भेटू नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.